Roger, left side नआउनुहोस् है।
चला, गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार सर्वांना. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचतो का एकदा कमेंट करून सांगायचं आहे. Welcome. येतोय आवाज? चला welcome welcome. फटाफट कमेंट करा मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? ठीक आहे, चला सुरुवात करूया. सर्व भावी अधिकाऱ्यांचा हार्दिक स्वागत करतो. मी मुकेश, आपल्या fakt khaki या युट्यूब चॅनलवर. आज आपल्याला बघायचा आहे ankganit हा विषय आणि या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सोपा जो टॉपिक आहे, 2 2 4 4 5 5 सेकंदामध्ये सुटणारे प्रश्न म्हणजे आपला varg aani vargmul. ठीक आहे, फक्त संख्या बघितल्या बघितल्या तुम्ही उत्तर काढू शकता. तर आवाज येतो का एकदा कमेंट करून सांगायचं आहे. फक्त 5 सेकंदामध्ये तुम्ही varg आणि vargmul काढू शकता. ठीक आहे, बेसिक प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. तर आवाज येतोय का मित्रांनो एकदा कमेंट करून सांगायचं आहे. येतोय आवाज?
चला welcome Bharat भाऊ, welcome. Notification उशीर आली वाटतं, ठीक आहे, हरकत नाही, लेक्चरला सुरुवात करूया. ठीक आहे, जे मित्र नवीन आहेत त्यांनी लक्षात घ्यायचं आहे, आपल्या प्लॅटफॉर्मवरती दररोज रात्री 9:30 वाजता लेक्चर होणार आहे. ठीक आहे, आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे ankganit हा विषय, ज्यामध्ये आपण बघणार आहे varg aani vargmul. वारंवार प्रश्न पडलेले आहेत. त्यासोबत लाईव्ह क्लास बघायचा असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीच्या बटनाला क्लिक करायचं आहे, तिथे ऑल ऑप्शन असेल, या घंटीला क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3 ते 4 प्रकारचे नोटिफिकेशन भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑलला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, welcome Pankaj भाऊ, welcome Pankaj sir, welcome, good evening. Lecture आवडला तर मनापासून लाईक करायचं आहे आणि आपल्या क्लासची लिंक तुम्ही मित्रांना शेअर करायची आहे. ठीक आहे, चला सर्वात आधी लक्षात घ्यायचं आहे varg aani vargmul म्हणजे काय. ठीक आहे, आता varg कोणत्या कोणत्या संख्यांचा करायचा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर लक्षात घ्यायचं, पहिली ही जी varg करण्याची व्याख्या आहे, varg म्हणजे काय, हिची व्याख्या सुद्धा पेपरमध्ये आलेली आहे. varg म्हणजे काय, ठीक आहे, लक्षात घ्यायचं आहे. varg म्हणजे काय, तर कोणत्याही संख्येचा varg करत असेल त्या संख्येच्या डोक्यावर आपण काय लिहितो, 2 लिहितो. 2 म्हणजे काय, ह्याच संख्येला त्याच संख्येला त्याच संख्येसोबत, लक्षात घ्या, संख्येला त्याच संख्येसोबत एक वेळा गुणाकार करणे, एक वेळा गुणणे म्हणजे varg, म्हणजे varg होय. ही व्याख्या सुद्धा लक्षात घ्या, पेपरमध्ये आलेली आहे. ठीक आहे, आता varg कोणत्या कोणत्या संख्येचा करायचा आपल्याला ते लक्षात घ्यायचं आहे. varg कोणत्या कोणत्या संख्यांचा आपल्याला करायचा आहे लक्षात घ्यायचं आहे. कमीत कमी तुम्हाला 30 पर्यंत varg संख्या पाठ पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या, कमीत कमी, ठीक आहे, 30 पर्यंत varg संख्या पाठ पाहिजे, कमीत कमी varg संख्या 30 पर्यंत पाठ पाहिजे. आता याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे काय, आयोगाने विचारलेले प्रश्न जे आहेत ते कशा पद्धतीने विचारतात बघायचं आहे. सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे ज्या संख्येमध्ये एक रिपीट होतोय, आलं लक्षात, म्हणजे काय, एक या अंकाची पुनरावृत्ती असताना varg करणे, एक या अंकाची, लक्षात घ्या, एक या अंकाची पुनरावृत्ती असताना, पुनरावृत्ती असताना varg करणे, असताना varg करणे.
लक्षात घ्या. आता एक या अंकाची पुनरावृत्ती असताना वर्ग करणे म्हणजे काय? भारत भाऊ, पंकज सर, आता कमेंट करून सांगायचे कोणत्या कोणत्या संख्या आहे ज्याच्यामध्ये एक हा रिपीट होतोय. एक हा अंक रिपीट होणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आहेत? एकचा वर्ग बघितला तर आपल्याला एक माहित आहे, बरोबर? Welcome welcome. ठीक आहे, एक या अंकाची पुनरावृत्ती असताना वर्ग करायचा आहे. तर सर्व मित्रांनी वही पेन घेऊन बसायचं आहे. महत्वाचे पॉइंट्स तुम्हाला लिहून देणार आहे, त्या त्या पॉइंट्सवर 100% प्रश्न पेपरमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, शुभ लाईफ शुभांगी आहे का? ठीक आहे, बरेच आपण टाईप बघणार आहे, वर्ग करायची पद्धत आपल्याला समजून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हा पॉइंट लक्षात घ्यायचा आहे, लिहून घ्या. एक या अंकाची पुनरावृत्ती असताना वर्ग करताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता एक हा अंक आलेला एक अंकी संख्येमध्ये, दोन अंकी संख्येमध्ये सुद्धा एक येतोय, म्हणजे 11चा वर्ग करायचा आहे. 11चा सर्वांना माहित असेल 121 वर्ग संख्या आहे. पंकज भाऊ welcome. ठीक आहे, आता 11चा वर्ग, 11 मध्ये हा एक जो अंक आहे तो दोन वेळा आलेला आहे, पण 111चा वर्ग विचारलं तर काय करणार? 111चा वर्ग करायचा आहे, माहित नाही काय करणार. ठीक आहे, 1111चा वर्ग करायचा आहे, काय करणार माहित नाही, बेसिक कन्सेप्ट माहित नाही. लक्षात घ्या मित्रांनो, 111 ह्या संख्येमध्ये एक हा अंक किती वेळ आलेला आहे? 3 वेळ आलाय का? बरोबर, इथे किती वेळा आलेला आहे? 3 वेळा एक आलेला आहे, बरोबर, 3 वेळा एक आलेला आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 3 या अंकापर्यंत चढता क्रम, म्हणजे काय 1 2 आणि 3, 3 पासून उतरता क्रम, म्हणजे 3च्या मागची संख्या 2 आणि 1 ही झाली वर्ग संख्या. किती वेळ लागतो याला? 111चा वर्ग करताना त्याच पद्धतीने 1111चा वर्ग करायचा आहे. ठीक आहे, तर ह्या संख्येमध्ये 1111 मध्ये एक हा अंक किती वेळा आलेला आहे? तर 4 वेळा आलेला आहे. 4 वेळा एक हा अंक आलाय, बरोबर. म्हणून आपण काय करणार आहे, 4 या अंकापर्यंत चढता क्रम आणि 4 या अंकापासूनच उतरता क्रम लिहायचा आहे. ठीक आहे, 1 2 3 4 आणि 4 पासून उतरता क्रम 3 2 आणि 1, ही झाली वर्ग संख्या. आवाज डबल येतोय, आता काय प्रॉब्लेम व्हायला लागला? लेक्चर आपल्याला घेऊ देतात का नाही?
आता येतोय? आता येतोय का व्यवस्थित? पंकज भाऊ, शुभांगी, भारत, आता आवाज येतोय का क्लिअर? व्हिडिओ थांबत नाही आता? आता आवाज येतोय का? बफरिंग होत आहे. क्लिअर आहे? ठीक आहे, हरकत नाही. पुढे बघूया आपण काय करायचं आपल्याला. एक हा अंक रिपीट होतोय, लक्षात घ्यायचा आहे. एक या अंकाची पुनरावृत्ती असताना काय करायचं आहे, या संख्येचा वर्ग संख्या सांगायची आहे. 11,111चा वर्ग काय येणार? त्यानंतर 1,11,111चा वर्ग. थोडा ब्रेक होता अजून. आता येतो का आवाज? ब्रेक होतो का परत? भारत, पंकज, क्लिअर असेल तर एकदा कमेंट करा क्लिअर म्हणून. क्लिअर आहे का कमेंट करा मित्रांनो. इथे क्लिअर दिसतंय मला. भारत भाऊला क्लिअर आहे. पंकज, समीक्षा, आवाज ब्रेक होतोय.
आता येतोय का आवाज? समीक्षा, समीक्षा, भरत, पंकज, आता येतो का आवाज क्लिअर? एकदा ऑनलाईन असलेल्या मित्रांनी पी टाईप करा बरं, एकदा पी टाईप करा, पी. कोण कोण आहेत ऑनलाईन? चला एकदा फटाफट पी टाईप करायचं आहे. कोण कोण ऑनलाईन आहेत? टेक्निकल प्रॉब्लेम आला की मुलं निघून जातात, समजू शकतो. चला कंटिन्यू करायचं आता, ठीक आहे. आता लक्षात घ्यायचं आहे 11,111 मध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे 11,111 चा वर्ग करताना, ठीक आहे, एक हा अंक किती वेळ आलेला आहे वहीमध्ये लक्षात ठेवायचे आहे, 5 वेळा आलेला आहे, 5 वेळा एक आलेला आहे, बरोबर. म्हणून आपल्याला 5 या अंकापर्यंत 1 2 3 4 5, प्रवीण भाऊ welcome, ठीक आहे, 5 या अंकापर्यंत चढता क्रम आणि 5 पासून उतरता क्रम, ठीक आहे, 1 2 3 4 आणि 5, आणि 5 पासूनच उतरता क्रम, 5 4 3 2 आणि 1, ही झाली वर्ग संख्या. टाईप 1 समजला का? आता 1,11,111 मध्ये किती वेळा आलेला आहे एक, किती वेळा एक आलेला आहे? तर एक हा अंक किती वेळा आला आहे? 6 वेळा आला आहे, 6 वेळा आला आहे. म्हणून आपल्याला 6 पर्यंत चढता क्रम आणि 6 पासून उतरता क्रम, 1 2 3 4 5 6 5 4 3 2 आणि 1, ही झाली वर्ग संख्या. Hyper girl welcome, hyper girl welcome welcome, ठीक आहे. टाईप 1 समजला का? आता लक्षात घ्यायचं आहे टाईप नंबर 2. टाईप 2 काय? टाईप नंबर 2 मध्ये काय बघायचं आपल्याला? 9 हा अंक रिपीट झाला तर काय करणार? 9 या अंकाची पुनरावृत्ती असताना वर्ग करणे, वर्ग करणे, ठीक आहे. आता 9 हा अंक रिपीट होणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 9 हा अंक रिपीट होणाऱ्या, सर्वात आधी 9 चा वर्ग सर्वांना माहिती असेल काय तो? 9 चा वर्ग 81 आहे, बरोबर. 9च्या पुढे 9 हा अंक रिपीट होणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 99 आहे, बरोबर. त्यानंतर 999 आहे, 999 चा वर्ग करायचा आहे. त्यानंतर 9999 चा वर्ग करायचा आहे, बरोबर.
ठीक आहे. आता 9 हा अंक रिपीट होतोय तर काय करणार? किती वेळा 9 आलेला आहे? 2 वेळा 9 आलेला आहे. तर एकदा हा 9 इकडे, एक 9 कट करून इकडे लिहायचे. ठीक आहे, एक 9 कट करायचे, उरले किती 9? 2 वेळा 9 आलेला आहे, त्यामध्ये एक 9 कट केल्यानंतर किती वेळा 9 उरतात? एकच. मग हा लिहिला, त्यानंतर 9चा वर्ग 81, त्याच्यामध्ये 0 लिहायचे. ठीक आहे, 9चा वर्ग 81. परत सांगतो बघा काय करणार, 2 वेळा 9 आलेला आहे म्हणून एका 9ची वर्ग संख्या लिहायची 81. 9 उरला किती 9? एकदा तो 9 ठेवायचा आहे, 8च्या बाजूला 9 डाव्या बाजूला आणि 8च्या उजव्या बाजूला 0. समजलं टाईप? ठीक आहे, आता लक्षात घ्या, 999 ही 3 अंकी संख्या आहे. एक 9 कट केले, एका 9ची वर्ग संख्या तुम्हाला माहिती आहे 81, बरोबर लिहिले 81. उरले किती 9? 2 वेळा 9 उरले, 2 वेळा 9, दोन्हीच्या दोन्ही 8च्या डाव्या बाजूला आणि तेवढेच 0 1च्या डाव्या बाजूला. खाली वर्ग संख्या. टाईप समजला का? आता 9999 चा वर्ग करायचा आहे तर 1 वेळा 9 याची वर्ग संख्या काय लिहिणार? 81, थोडी जागा सोडून. किती 9 उरले? 3 9 उरले. 3 वेळा 9 उरले म्हणून 3च्या 3 9 8च्या डाव्या बाजूला, 8च्या डाव्या बाजूला आणि तेवढेच 0 1च्या डाव्या बाजूला, तेवढेच 0 1च्या डाव्या बाजूला. समजलं वर्ग संख्या? हरकत नाही, टेक्निकल प्रॉब्लेम येते वाटतं, बरोबर? टेक्निकल प्रॉब्लेम येतोय ना? पंकज, प्रवीण, भारत, समीक्षा, हायपर गर्ल, नेटवर्कचाच प्रॉब्लेम वाटतो, नेटवर्कचा प्रॉब्लेम वाटतो मित्रांनो. व्हिडिओ बफर होत आहे ना? Pankaj, Bharat, Samiksha, hyper girl, Gaurav Rajput, comment करून सांगा एकदा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय का? बफरिंग होत आहे ना? Anil Gupta sir welcome welcome. Buffering होत आहे ना? व्हॉइस ब्रेक होतोय, ठीक आहे, हरकत नाही. इथे आपण क्लास एंड करू, काही ना काही टेक्निकल प्रॉब्लेम येत आहे.